आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रतिरोधक संसर्गासाठी असलेल्या नॅफिथ्रोमायसिन या पहिल्या स्वदेशी प्रतिजैविक औषधाचं अनावरण केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनी काल नवी दिल्ली इथं केलं. जगभरात दरवर्षी 20 लाखांहून अधिक मृत्यूला कारणीभूत औषध प्रतिरोधक असलेल्या न्यूमोनिया आजाराविरुद्ध नॅफिथ्रोमायसिन 3 दिवसीय उपचार पद्धती उल्लेखनीय ठरेल असं सिंग यांनी यावेळी सांगितलं. मेड इन इंडिया असलेलं नॅफिथ्रोमायसिन अँटीबायोटिक हे जैवतंत्रज्ञान विभागाच्या बायोटेक्नॉलॉजी इंडस्ट्री रिसर्च असिस्टन्स काउन्सिलच्या समर्थनानं विकसित करण्यात आलं असून मिक नॅफ या नावानं ते बाजारात आणण्यात आलं आहे. प्रतिजैविक प्रतिकार AMRचा सामना करणारं हे देशातलं पहिलं स्वदेशी विकसित प्रतिजैविक आहे. के. संजय मूर्ती यांनी आज सकाळी नवी दिल्ली इथं देशाचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक म्हणून शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना राष्ट्रपती भवन इथं पद आणि गोपनीयतेची शपथ दिली. ऑगस्ट 2020मध्ये CAG म्हणून नियुक्त झालेल्या गिरीशचंद्र मुर्मू यांच्या जागेवर मूर्ती यांनी नियुक्ती झाली आहे. याआधी मूर्ती यांनी शिक्षण मंत्रालय, उच्च शिक्षण विभागाचे सचिव म्हणून काम केलं आहे. आजच्या म्हणजे 21 नोव्हेंबर रोजी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 105 जणांनी हौतात्म्य पत्करलं होतं. याचं स्मरण म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज मुंबईतल्या हुतात्मा स्मारकाला भेट देऊन शहीद हुतात्म्यांच्या स्मारकाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मुंबई शहरचे पालकमंत्री दीपक केसरकर आणि उपनगर पालकमंत्री मंगल प्रभात लोढा हेही उपस्थित होते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनीही हुतात्म्यांना आदरांजली वाहिली आहे. आपल्या समाज माध्यमांवरील पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या प्राणांचं बलिदान दिलेल्या सर्व हुतात्म्यांच्या पवित्र स्मृतींना विनम्र अभिवादन. ऐरोली विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवत असलेले स्वराज्य पक्षाचे उमेदवार अंकुश कदम यांच्यावर काल कोपरखैरणे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. भाजपाचे माजी नगरसेवक शंकर मोरे यांचा मुलगा जयेश मोरे याला मारहाण केल्याची तक्रार मोरे यांनी दाखल केली. त्यावरून कदम यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडून आतापर्यंत मिळालेल्या आकडेवारीनुसार राज्यात 65 टक्क्याहून अधिक मतदान झालं. निवडणूक आयोगाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आज रात्रीपर्यंत मतदानाची अंतिम टक्केवारी हाती येईल. त्यानुसार आणखी 1-2 टक्क्यांची वाढ होण्याची शक्यता आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीनंतर पहिल्यांदा राज्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात मतदान झालं आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीत 71.69% मतदारांनी मताधिकार बजावला होता. CBSE अर्थात केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वीच्या बोर्डाची परीक्षा 15 फेब्रुवारीपासून सुरू होणार असल्याची घोषणा आज CBSEनं केली. 10वी बोर्डाच्या परीक्षा 18 मार्चला तर 12वीच्या परीक्षा 4 एप्रिल रोजी संपतील. CBSEनं यावर्षी पहिल्यांदाच परीक्षेच्या 86 दिवस आधीच वेळापत्रक जाहीर केलं असून प्रत्येक विषयाच्या परीक्षेमध्ये पुरेसा अवधी राखण्याचा प्रयत्न केला आहे. शिवाय 12वीच्या परीक्षांचं वेळापत्रक विविध प्रवेश परीक्षांच्या तारखा लक्षात घेऊन ठरवण्यात आल्या आहेत. एका दिवशी कोणत्याही दोन विषयांची परीक्षा घेऊ नये याची काळजी घेऊन 40,000 विषयांच्या पर्यायांची पडताळणी करून बोर्डानं हे वेळापत्रक तयार केलं आहे.
Indian Water Works Association Nagpur चॅप्टरनं VNIT Nagpur इथं आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय परिषदेत ग्रीन फाउंडेशन नागपूरनं शाश्वत पायाभूत सुविधा विकास, जैवविविधता आणि हवामान बदलावरील प्रभाव या विषयावर चार सत्रांचं यशस्वी आयोजन केलं. ग्रीन फाउंडेशनचे अध्यक्ष आणि नीरीचे माजी संचालक डॉक्टर सतीश वटे यांच्या अध्यक्षतेखाली हे सत्र झालं. डॉक्टर सतीश वटे यांनी प्रास्ताविकातून पृथ्वीवर पाण्याच्या अस्तित्वाचे महत्त्व विशद केलं. पहिल्या सत्रात एनिया डिझाईन प्रायव्हेट लिमिटेडचे कार्यकारी संचालक वास्तुविशारद वेदप्रकाश पूर्णेंद्रू यांनी Green Infrastructure Building with Nature या विषयावर आपले विचार आणि अनुभव सांगितले. दुसऱ्या सत्रात Enliving Biodiversity of Nagpur City विषयावर ग्रीन फाउंडेशनचे जैवविविधता तज्ज्ञ दिलीप चिंचमलातपुरे आणि नागपूर विद्यापीठाच्या वनस्पतीशास्त्र विभागाचे प्रमुख प्राध्यापक नितीन डोंगरवार यांचं मार्गदर्शन लाभलं. तिसऱ्या सत्रात Water Conservation in Coal Mining विषयावर WCLचे पर्यावरण प्रमुख आणि महाव्यवस्थापक प्रशांत लोखंडे यांनी केस स्टडी सादर केली. तर चौथ्या सत्रात Water Conservation and Sustainability through Community Involvement विषयावर निसर्ग विज्ञान मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर VL Ghuge यांनी आपले विचार मांडले. चारही सत्रांना श्रोत्यांचा चांगला प्रतिसाद लाभला. अमरावती जिल्ह्यातील आठ मतदारसंघात काल मतदान झाल्यानंतर येत्या 23 नोव्हेंबरला सकाळी 8 वाजेपासून मतमोजणीला सुरुवात होईल. प्रत्येकी 14 टेबलवर मतमोजणी होणार आहे. शिवाय पोस्टल आणि ETPBS यांचं टेबल स्वतंत्र राहणार आहे. मतमोजणीच्या 23 आणि 27 फेऱ्या होणार आहेत. यामध्ये तिवसा, दर्यापूर, अचलपूर, मोर्शी मतदारसंघात 23 फेऱ्या असल्यानं लवकर निकाल लागणार आहे. मतमोजणीसाठी केंद्र शासनाचे अधिकारी आणि कर्मचारी आहेत. प्रत्येक टेबलावर एक मतमोजणी अधिकारी, एक मतमोजणी सहाय्यक आणि एक मायक्रो ऑब्झर्व्हर राहणार आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. या सर्व प्रक्रियेला किमान 500वर मनुष्यबळाची आवश्यकता आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.